नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज मी बोलणार आहे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल. ही योजना महिलांसाठी एक मोठी मदत आहे, पण सध्या ती KYCच्या कचाट्यात अडकली आहे. या दिवाळीत पेमेंट चुकण्याची शक्यता आहे. काय आहेत समस्या आणि काय करावं हे सगळं आज जाणून घेऊया. त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन अपडेट मिस होणार नाहीत. चला सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू होऊन जवळपास 15 महिने झाले आहेत. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये अनुदान स्वरूपात शासनाकडून मिळतात. लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळतो आहे. पण आता सरकारने या लाभार्थ्यांसाठी KYC अनिवार्य केला आहे. KYC म्हणजे नो your customer, ज्यात आधार कार्ड आणि इतर दस्तऐवजांची पडताळणी होते. या KYCसाठी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर असा 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. पण या कालावधीत महिलांची मोठी गर्दी होत आहे. आपले सरकार केंद्र, महा-ई-सेवा केंद्र आणि ऑनलाईन सर्व्हिस देणाऱ्या केंद्रांवर लांबच लांब रांगा लागत आहेत. महिलांना तासनतास थांबावं लागत आहे, तरीही काम होत नाही. आता मुख्य समस्या आहे तांत्रिक अडचणींची. KYC online करण्यासाठी शासनाने पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, पण हे पोर्टल आणि सर्व्हर सतत बंद पडत आहेत किंवा चालतच नाहीत. काही महिला घरातील सुशिक्षित मुलामुलींच्या मदतीने मोबाईलवर KYC करण्याचा प्रयत्न करतात, पण तरीही यश मिळत नाही. उदाहरण सांगतो, OTP येतो पण तो टाकण्यासाठीचा पर्याय उपलब्ध होत नाही किंवा तासनतास थांबूनही प्रक्रिया पूर्ण होत नाही. महिला आणि बालविकास विभागाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी बहुसंख्य महिलांकडून होत आहे. या कुचंबनेमुळे महिलांची मोठी गैरसोय होत आहे. काही जाणकारांच्या मते या सर्व्हरवर प्रचंड लोड येत आहे. सर्व्हरची तांत्रिक ताकद त्यापेक्षा कमी आहे. लोक मोबाईलवर पोर्टल ओपन करतात, पण काम झालं की तरी लॉग इन बंद करत नाहीत. त्यामुळे इतरांना ॲक्सेस मिळत नाही आणि ट्रॅफिक जाम असा मेसेज येतो. उपाय काय? तर मोबाईलवर हे पोर्टल ओपन करण्यावर बंदी घालावी किंवा सर्व्हरची कॅपॅसिटी वाढवावी, जेणेकरून महिलांना हेलपाटे मारावे लागणार नाहीत आणि एकाच प्रयत्नात KYC पूर्ण होईल. हे झालं तर महिलांना समाधानाने घरी जाता येईल. आणखी एक मोठी समस्या आहे विधवा महिलांची. त्यांच्या KYCसाठी नेमकं दुसरं आधार कार्ड कोणाचं वापरायचं, पतीचं की वडिलांचं, किंवा कोणता पर्याय वापरायचा याची शासनाकडून स्पष्ट माहिती मिळत नाही. त्यामुळे या महिला गोंधळात आहेत. KYCसाठी महिलेचं आधार कार्ड आणि त्याला लिंक असलेला मोबाईल OTPसाठी आवश्यक आहे, पण विधवा महिलांसाठी स्पष्ट मार्गदर्शन नाही. त्यांना योग्य पर्याय उपलब्ध करावेत अशी मागणी जोर धरत आहे. सरकारने याकडे तातडीने लक्ष द्यावं. मित्रांनो, ही आहे लाडकी बहीण योजनेची सध्याची स्थिती. या KYCमुळे महिलांची मोठी कुचंबना होत आहे आणि दिवाळीत पेमेंट चुकण्याची शक्यता आहे. सरकारने यात हस्तक्षेप करून समस्या सोडवाव्यात. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तो पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.